नमस्कार, मी दिनकर शिंदे, आपण पाहताय डीएस न्यूज, तुमचं मत माझं मत मध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, महत्त्वाचा आणि गंभीर विषय मी आपल्यासमोर घेऊन आलो तो म्हणजे असा आहे की जरांगे पाटील मुंबईमध्ये आले, लाखोंचा नव्हे तर कोट्यावधीचा मराठा समाज सोबत घेऊन मुंबईमध्ये त्यांनी एक दिवस नव्हे तर तब्बल पाच दिवस आमरण उपोषण केलं, आंदोलन केलं. याच दरम्यान राज्य सरकारकडे त्यांनी आपल्या मागण्या वेळोवेळी दिलेल्या होत्या आणि राज्य सरकारनं आपल्या मागण्या मान्य कराव्यात आणि मराठा समाजाला कुणबीच्या नोंदी शोधत ओबीसी प्रवर्गाचं आरक्षण द्यावं ही मागणी त्यांची सातत्यानं होती. मराठा समाजाला स्वतंत्र आरक्षण नको तर ते ओबीसीचंच आरक्षण पाहिजे या भूमिकेवर जरांगे पाटील ठाम होते आणि त्यामुळं ही मागणी गेल्या अनेक वर्षापासून मराठा समाज राज्यामध्ये वेगवेगळ्या सरकारच्या समोर मागणी करतोय, अनेक आंदोलनं केलेली आहेत. पण यावेळी जरांगे पाटलांनी गेल्या दोन वर्षापासून सातत्यपूर्ण जे आंदोलन केलंय यामध्ये कोट्यवधी मराठा समाज सहभागी झाला होता आणि यावेळेस अंतिम लढाई, टोकाची लढाई म्हणून जरांगे पाटलांनी मुंबई निवडली आणि आझाद मैदानावर जाणार आणि आंदोलन करणार, जोपर्यंत आरक्षणाचा जी आर मी हाती घेत नाही तोपर्यंत मुंबई सोडणार नाही, भले माझा जीव गेला तर चालेल परंतु मी मुंबईतून मागे हटणार नाही या भूमिकेवर जरांगे पाटील ठाम होते आणि जरांगे पाटलाच्या याच भूमिकेवर मराठा समाज सुद्धा ठाम होता. जर जरांगे पाटील उठणार नसतील तर आम्ही सुद्धा मुंबईमधून उठणार नाही, हा जो काही ठाम विश्वास त्यांनी जरांगे पाटलांच्या आंदोलनावर दाखवला होता आणि त्यामुळं मुंबईमध्ये जी जनसंख्या आली ही राज्य सरकारला सुद्धा अपेक्षित नव्हती की मराठा आंदोलक एवढ्या मोठ्या संख्येने येतील, एवढ्या गाड्या येतील हेही सरकारला वाटलं नव्हतं. मोटरसायकल, ऑटो रिक्षा असतील, टेम्पो असतील, ट्रक असतील आणि फोर व्हीलर छोटी मोठी वाहनं असतील ही एवढ्या संख्येने येतील हा अंदाज सुद्धा राज्य सरकार किंवा पोलीस विभागाला व्यक्त करता आला नव्हता, कारण आंदोलनकर्त्यांनी ही पूर्ण माहिती गोपनीय ठेवली, कोणत्या दिशेनं कोणत्या मार्गाने मुंबईमध्ये येऊ हेही सांगितलं नव्हतं. आणि त्या ज्यावेळेस जरांगे पाटील हे एकोणतीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता आपण उपोषण सुरू करू असं सांगत होते, त्यावेळेस संध्याकाळी अठ्ठावीस तारखेला ते रात्री उशिरापर्यंत प्रवास करत होते. माध्यमं सुद्धा सांगत होते की जरांगे पाटलांना एकोणतीस तारखेला संध्याकाळी पाच ते सहा वाजतील आझाद मैदानावर पोहोचायला, परंतु आपल्याला माहिती की जरांगे पाटील अगदी वेळेवर सगळ्या आंदोलकांसह मुंबईमध्ये पोहोचले आणि दहा वाजता त्यांनी आझाद मैदानावर आंदोलन सुरू सुद्धा केलं. याच वेळी न्यायालयीन प्रक्रिया एक सुरू झाली होती आणि जरांगे पाटलांच्या आंदोलनाला परवानगी नाकारण्यात आली. त्यानंतर जी परवानगी देण्यात आली ती सकाळी दहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ती देण्यात आली. दुसऱ्या दिवशीसाठी वेगळी परवानगी घ्यावी लागली, सुट्टीच्या दिवशी परवानगी देता येणार नाही अशा पद्धतीने सांगण्यात आलं. म्हणजेच जरांगे पाटलांचा आणि मराठा समाजाचा आंदोलनावर अनेक संकट या ठिकाणी उभा राहिली होती. आणि याच वेळी जरांगे पाटील ज्यावेळेस मुंबईत पोहोचले एकोणतीस ऑगस्टला या आझाद मैदानाच्या परिसरामधल्या सगळ्या खाऊगल्ल्या या बंद करण्यात आल्या होत्या आणि त्यामुळं आंदोलनकर्ते जे आले होते ते उपाशी होते, त्यांना चहा नाश्त्याची सुद्धा व्यवस्था त्या ठिकाणी होत नव्हती, त्यामुळे त्यांची तारांबळ उडाली. त्यासोबत पिण्याचं पाणी सुद्धा त्यांना मिळालं नाही, त्यामुळे त्यांच्यामध्ये संतापाची लाट निर्माण झाली. आणि ज्या दिवशी रात्री त्यांना मुक्काम करायचा होता त्याच दिवशी जोरदार पाऊस हा मुंबईमध्ये आला, आंदोलनकर्ते भिजले, त्यांची राहण्याची, बसण्याची आणि निवाऱ्याची व्यवस्था त्या ठिकाणी त्यांना मिळाली नाही आणि यामुळे त्यांच्यामध्ये चीड निर्माण झाली. पहिला दिवस तसाच गेला. दुसऱ्या दिवशीमध्ये पुन्हा न्यायालयीन प्रक्रिया, पुन्हा परवानगीची प्रक्रिया सुरूच होती. पोलीस बंदोबस्तही वाढला होता, पाऊसही जोरदार सुरू होता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर लाखो आंदोलकांसमोर अनेक प्रश्न निर्माण झाले होते, कारण स्वच्छतागृह त्या ठिकाणी नव्हते, शौचालय त्या ठिकाणी नव्हते आणि एवढंच नाही तर पुन्हा त्यावेळी सुद्धा महानगरपालिकेनं पाण्याची आणि जेवणाची व्यवस्था त्या ठिकाणी होईल अशा पद्धतीची कुठलीही तरतूद केलेली नव्हती आणि यामुळं आंदोलनकर्त्याच्या संतापाची चीड ही वाढतच चाललेली होती. त्यामुळे आंदोलनकर्ते जरांगे पाटलांच्या पाठीशी ठाम होते आणि जरांगे पाटील हे आमरण उपोषण करत होते. दुसऱ्या दिवशी त्यांची प्रकृती ठीक होती, परंतु नंतर त्यांची प्रकृती ढासळत चालली. आंदोलनकर्त्यांना होणारा त्रास जो होता तो त्यांच्यामध्ये संताप निर्माण करणार होता. शासनाच्या वतीनं एकही सदस्य, एकही शिष्टमंडळ जरांगे पाटलांच्या भेटीला येत नव्हतं, चर्चाही करत नव्हती आणि यामध्ये समाजकंटक मोठ्या संख्येनं या आंदोलकामध्ये घुसले होते. या आंदोलनाला बदनाम करण्यासाठी एक मोठं षडयंत्र रचल्या गेलं होतं, हे मी यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपल्याला सांगितलं. षडयंत्र रचल्या गेलं ह्याचे अनेक पुरावे मिळत आहेत, कारण काही लोक असं सांगायचे की जरांगे पाटील मराठा समाजासह मुंबईमध्ये येत आहेत, ते दंगल घडवण्यासाठी येत आहेत, या ठिकाणी काहीतरी दगाफटका करण्यासाठी मुंबई शहराला त्रास देण्यासाठी येत आहेत, अशा पद्धतीचं ते बोलत होते. वास्तविक पाहता जरांगे पाटील पहिल्या दिवसापासून शांततेनं आंदोलन व्हावा हेच सांगत होते आणि आपल्यामध्ये जर कोणी दगडफेक करत असेल, जाळपोळ करत असेल किंवा शासनाच्या विरुद्ध चुकीच्या घोषणा देत असेल तर त्याला तात्काळ आपल्या आंदोलनातून बाजूला काढा आणि पोलिसांच्या ताब्यात द्या, असंही जरांगे पाटील सांगत होते. याही पुढे जाऊन कोणीही दारू प्यायची नाही आणि आंदोलनामध्ये सहभागी व्हायचं नाही, माध्यमांशी कोणी बोलायचं नाही, हे सुद्धा त्यांनी स्पष्टपणे सांगितलं होतं. आणि ज्या ठिकाणी आपली व्यवस्था केली आहे त्याच ठिकाणी गाडी पार्किंग करायची आहे, ज्या ठिकाणी थांबायला जागा मिळेल त्या ठिकाणी आपण थांबायचंय आणि शांततेच्या मार्गाने आंदोलन करायचं. आपल्या जवळ आलेलं जे काही खाद्यपदार्थ असतील त्याच्यावरती आपण त्या ठिकाणी जेवण करायचंय, खायचं आणि मुंबईमध्ये राहायचं असंही सांगितलं होतं. पण घडलं काय, ज्यावेळेस तिसरा दिवस उजडला, तिसऱ्या दिवसानंतर मुंबईमध्ये तसं पाहिलं तर शनिवार रविवार सुट्टी होती आणि या सुट्टीच्या कालावधीमध्ये मुंबईकर आपल्या घरात बसले होते. जास्त संख्या, जास्त गर्दी ही रस्त्यावरती नव्हती. परंतु सोमवार ज्यावेळेस उजाडला गेला त्यावेळेस मात्र मुंबईकर रस्त्यावर आले, आपापल्या कार्यालयीन कामासाठी, नोकरीसाठी, उद्योगधंद्यासाठी ते बाहेर पडले आणि त्याच वेळेस या आंदोलनामध्ये समाजकंटकांनी फायदा घ्यायला सुरुवात केली, गैरफायदा घ्यायला सुरुवात केली. कुणी गाड्या अडवत होतं, कुणी रस्त्यावर उघडं नाचत होतं, कुणी त्या ठिकाणी आंघोळ करत होतं, कुणी घोषणाबाजी करत होतं, कुणी शासनाच्या वेगवेगळ्या कार्यालयामध्ये त्या ठिकाणी गर्दी करत होतं आणि सरकारच्या प्रतिनिधीच्या विरोधात आणि सत्ताधारी किंवा मुख्यमंत्री यांच्या विरोधात सुद्धा ते घोषणा करत होते. एकंदरीत या ठिकाणी काहीतरी उद्रेक होतोय, कोणीतरी समाजकंटक घुसलेत हे मात्र या ठिकाणी स्पष्ट जाणवत होतं, दिसतही होतं. याच वेळी सदावर्ते गुणरत्न सदावर्ते यांनी एका प्रकरणामध्ये, न्यायालयीन प्रकरणामध्ये या मोर्चावर बंदी घालावी, यांचा मोर्चा अडवावा अशा पद्धतीची मागणी कोर्टामध्ये केली होती. आणि इथं सांगत असताना त्यांनी अनेक गोष्टी या मोर्चाला बदनाम कशा करता येतील अशा पद्धतीच्या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये सुद्धा सांगितल्या. आपल्याला आठवत असेल की याच वेळी काही पत्रकारांनी आम्हाला आंदोलनकर्त्यांनी छेडल्याच्या त्या ठिकाणी बातम्या दिल्या, त्या पद्धतीच्या पोस्ट सोशल मीडियावर केल्या. काही जणांनी आंदोलक ते गाड्यांमधून दारूच्या बाटल्या आणतायत असं सुद्धा त्या ठिकाणी सांगितलं. पण एक गोष्ट लक्षात आली की जरांगे पाटलांसोबत जोही मराठा आंदोलक त्या ठिकाणी आला तो त्या ठिकाणी दारूची बाटली घेऊन येऊ शकत नाही, हे संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलंय. कारण या ठिकाणी जे कोणी आलेले होते हे आपल्या मुलाबाळासह आलेले होते, काका पुतण्यासोबत आलेले होते, भाऊ भाऊ सोबत आलेले होते, कुटुंबातले जे कोणी नातेवाईक आहेत हे सगळे एका गाडीनं त्या ठिकाणी आलेले होते. यामध्ये कोणी मावस भाऊ होते, कोणी चुलत भाऊ होते, कोणी काका होते, कोणी वडील होते, कोणी मुलगा होता, अशा पद्धतीच्या नातेगोत्याने आलेले होते. त्यामुळे अशा पद्धतीची हुल्लडबाजी या आंदोलनकर्त्याकडून होईल हे शक्यच नाही. परंतु यामध्ये जे समाजकंटक घुसले होते ते काही हुल्लडबाजी करत होते. जर दहा टक्के हुल्लडबाजी करणारे समाजकंटक जर घुसले असतील तर त्यांच्यासोबत या आंदोलनातले चाळीस टक्के त्यांच्यासोबत हुल्लडबाजी करण्यामध्ये जाऊ शकत होते. पन्नास टक्के जरी शांत राहिले तरी चाळीस टक्के लोक या हुल्लडबाज्यांच्या सोबत हे आपलेच आंदोलक आहेत आणि हे अशा पद्धतीचं कृती करतायत, आपण सुद्धा केली पाहिजे, यामध्ये उतरू शकत होते. हे जरांगे पाटलांना ज्यावेळेस समजलं, लक्षात आलं, त्यावेळेस त्यांनी थेट पाणीही सोडलं होतं, परंतु त्यांनी पाणी घेतलं आणि पाणी घेऊन माईक ताब्यात घेतला आणि या माईकवरून माध्यमांच्या समोर त्यांनी सगळ्या आंदोलकांना विनंती केली, आवाहन केलं की आपलं आंदोलन हे शांततेनं पाहिजे, कुठेही गालबोट लागता कामा नये. जे कुणी अशा पद्धतीची हुल्लडबाजी करत असेल किंवा अशा पद्धतीने मुंबईकरांना त्रास द्यायचा प्रयत्न करत असेल तर त्यांनी मुंबईमध्ये थांबू नये, त्यांनी आपल्या गावाकडे जायचंय आणि मुंबईमध्ये त्यांनी थांबायचं नाहीये. मित्रांनो, यानंतर मराठा आंदोलक सावध झाले. अनेक माध्यमांनी बातमी दाखवली, आपण सुद्धा डीएस न्यूजच्या माध्यमातून दाखवली की मराठ्यांनो सावधान, आंदोलनामध्ये समाजकंटक घुसले. कारण दिसत होतं की जरांगे पाटलांच्या सोबतचे आंदोलक हे असं करूच शकत नाहीत, परंतु यामध्ये अशा घटना घडतायत की ज्या शक्य नव्हत्या त्या घटना घडतायत, म्हणजे त्याच्यामध्ये समाजकंटक घुसले. मित्रांनो, आंदोलन लांबच चाललं होतं, पाच दिवस आंदोलन झालं. जरांगे पाटलांच्या मागण्या राज्य सरकारपर्यंत पोहोचल्या आणि शेवटी मुख्यमंत्री असलेले Devendra Fadnavis यांच्याही लक्षात आलं की एकीकडे घटनात्मक पेच निर्माण होतोय, कोर्टाकडून वेगवेगळ्या सूचना आणि त्या ठिकाणी आपल्याला आदेश येत आहेत, राज्य सरकार म्हणून आपल्यालाही भूमिका काही घ्यावा लागणार आहे आणि दुसरीकडे जरांगे पाटलांच्या सोबत याच राज्यातला कोट्यावधीच्या संख्येनं आलेला लढवय्या समजला जाणारा मराठा बांधव, मराठा भगिनी इथं आलेले आहेत. या आंदोलनामध्ये लहान मुलं आहेत, लहान मुली आहेत, महिला आहेत, आबालवृद्ध आहेत आणि तरुण वर्ग सुद्धा मोठ्या संख्येनं आहे. अशा पद्धतीनं जर एखादी ऍक्शन जर घ्यायची वेळ आली तर तिला रिॲक्शन मोठ्या प्रमाणात येऊ शकते, हे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या लक्षात आलं, कारण गृह मंत्रालय सुद्धा त्यांच्याकडे आहे, ही जबाबदारी त्यांची होती. आणि जरांगे पाटील सातत्यानं सांगत होते माझ्या एकाही आंदोलकाच्या अंगाला काठी जरी लागली, एकाही आंदोलकाला धक्का जरी लागला तर मग काय आंदोलन असतं आणि मराठे काय असतात हे आम्ही तुम्हाला दाखवून देऊ, असा सज्जड ते दम देत होता. म्हणजे परिस्थिती अशी निर्माण झालेली होती, जर जरांगे पाटलांच्या मागण्या ज्या रास्त आहेत, कायद्यानं आहेत आणि घटनात्मक आहेत, त्या जर आपण लवकर मंजूर नाही केल्या तर मराठा आंदोलकांमध्ये संतापाची लाट ही उसळत चाललेली आहे. ज्यावेळेस जेवणाचा आणि पाण्याचा प्रश्न निर्माण झाला त्यावेळेस महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून, राज्यभरातून लोकांनी गाड्या भरून भाकरी पाठवल्या, ठेसा, चटणी जे काय असेल ते पाठवले, खाद्यपदार्थ पाठवले, अन्नधान्य पाठवलं, पाण्याच्या बॉटलचे गाड्याची गाड्या या मुंबईमध्ये दाखल झाल्या. यावरून एक लक्षात येत होतं की संपूर्ण महाराष्ट्र जरांगे पाटलाच्या आंदोलनामध्ये सहभागी आहे. आणि मग परिस्थिती अशी निर्माण झाली होती की या मागण्या तात्काळ मंजूर करणं गरजेचं आहे, कारण कोर्टानं आदेश दिला होता की तीन वाजेपर्यंत मुंबई शहरातले रस्ते मोकळे करा, आंदोलकांच्या गाड्या त्या ठिकाणी काढा आणि जर तुम्ही हे करू शकत नसाल तर कोर्टानं सांगितलं तीन वाजता स्वतः कोर्ट रस्त्यावर उतरेल आणि सगळी पाहणी करेल. मित्रांनो, जर असं झालं असतं तर कायद्याचा मोठा पेच निर्माण झाला असता आणि याच वेळेस पोलिसांचं सुद्धा संख्याबळ या ठिकाणी वाढलं होतं, कारण कोर्टाचा जर आदेश आला असता तर कोणताही कोर्टाचा आदेश पोलीस प्रशासनाला तो पाळावा लागला असता आणि मग तो कुठलाही आदेश असता आणि जर तो त्यांनी पाळला असता तर मोठा उद्रेक मुंबई शहरामध्ये झाला असता, ही शक्यता नंबर एकची होती. आणि त्यामुळं Devendra Fadnavis यांनी तात्काळ उपसमितीच्या मंत्रिमंडळाची जी उपसमिती आहे त्यांच्यासोबत अनेक बैठका घेतल्या, त्यानंतर निर्णय घेतला आणि तो निर्णय, तो मसुदा थेट सगळेचे सगळे मंत्री एकाच वेळी जरांगे पाटलांच्या स्टेजवर गेले. ज्या दिवशी न्यायालयानं तीन वाजेपर्यंतची मुदत दिली होती अगदी त्याच वेळेच्या अगोदर हे सगळी उपसमितीचे मंत्री त्या ठिकाणी पोहोचले. जरांगे पाटलांना तो मसुदा दाखवला, जरांगे पाटलांना तो वाचूनही दाखवला आणि जरांगे पाटलांच्या लक्षात आलं की या ठिकाणी परिस्थिती ही चिघळत चाललेली आहे. कोर्टानं सुद्धा त्याच्यावरती अधोरेखित केलं होतं की जरांगे पाटलांच्या हातून आंदोलन जात आहे, त्यांच्या कंट्रोलच्या बाहेर आंदोलन गेलंय, हे कोर्टाने टिप्पणी केली. आणि जरांगे पाटलांचे जे कोणी त्या ठिकाणी स्वयंसेवक होते त्यांनी सांगितलं जरांगे पाटलांना की आपले स्वयंसेवक आहेत ते ऐकतायत, परंतु याच्यामध्ये काही समाजकंटक घुसलेले आहेत, काही वेगळी शक्ती याच्यामध्ये आहे, एक कूटनीती आणि षडयंत्र याच्यामध्ये रचले गेलेले, ते सुद्धा याच्यामध्ये पदाधिकारी आहेत. आपण पाहिलं असेल माध्यमावर अनेक कॅमेरामन या ठिकाणी कोणीतरी पाठवले होते, ते मराठा समाजाचे आंदोलनकर्ते चुकीच्या गोष्टी कशा करतायत एवढंच फक्त शूटिंग करत होते आणि तेवढेच फोटो काढत होते आणि तेच माध्यमांसमोर दाखवत होते की इथं जे चाललंय ते चुकीचं चाललंय आणि उद्रेक होऊ शकतो. ही गोष्ट ज्यावेळेस जरांगे पाटलांच्या लक्षात आली त्यावेळेस त्यांनी हा जो काही जी आर होता तो वाचला, घाई गडबडीत का होईना तो सगळ्या अभ्यासकांना तो दाखवला, वकिलांना दाखवला, कार्यकर्त्यांची चर्चा केली आणि त्यांना जे पाहिजे होतं ते त्याच्यामध्ये आलं हे त्यांच्या लक्षात आलं. ज्या गोष्टी त्याच्यामध्ये नाहीयेत त्या सुद्धा त्यांनी ह्या समितीकडून वधून घेतल्या.
या जी आरमध्ये जर काही छोटे मोठे बदल करायचे असतील तर ते तुम्हाला करावे लागतील, हा शब्द त्यांनी घेतला. आणि जर तुम्ही तो नाही केला, जर दिलेल्या आधी जी आरमधले तुम्ही जर केलेले नियम जर पाळले नाही तर मग मात्र मी महाराष्ट्रात मंत्री आमदार खासदारांना फिरू देणार नाही आणि पुन्हा एकदा मुंबईत येईल, ह्याच्यावर सुद्धा त्यांनी जोर दिला. याही पुढे जाऊन जर हे आम्हाला काही याच्यामध्ये बदल करायचा असेल आणि तो जर ऐकला नाही तर राधाकृष्ण विखे पाटील यांच्या घरासमोर जाऊन आम्ही आंदोलन करून मी ठाण मांडून बसेल, असंही त्यांनी सांगितलं. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी इतक्या फास्ट झाल्या, शेवटच्या वीस पंचवीस मिनिटांमध्ये या घडामोडी झाल्या आणि या ठिकाणी जो राज्य सरकारनं जरांगे पाटलांना अपेक्षित होता तो जी आर राज्यपालांच्या सहीनं त्यांना दिला. जरांगे पाटलांनी आपलं उपोषण सोडलं आणि त्या ठिकाणी Devendra Fadnavis यांनी सुद्धा सुटकेचा निश्वास सोडला. एकंदरीत Devendra Fadnavis यांनी मुख्यमंत्री म्हणून, जबाबदार राज्याचा प्रतिनिधी म्हणून जी भूमिका त्या ठिकाणी सातत्यानं पार पाडली आणि तिलाच प्रतिसाद देत आंदोलनकर्ते जरांगे पाटील यांनी सुद्धा संयमाची आणि शांततेची भूमिका, समजदारीची भूमिका त्या ठिकाणी घेतली. या दोघांच्या भूमिकेमध्ये मुळे मुंबईमध्ये होणारा जो काही अनर्थ आहे, जो राडा आहे, तो त्या ठिकाणी टळला. हे सगळ्यात महत्त्वाची माहिती आपल्याला मला द्यायची आहे, कारण समाजकंटकांनी जे मनसुबे त्या ठिकाणी केले होते, जो डाव त्या ठिकाणी रचला होता तो अत्यंत भयंकर असेल असं माझं मत आहे. कारण मुंबईमध्ये कोट्यावधी समाजासमोर जर एखादा उद्रेक झाला आणि सरकार आपलं ऐकत नाही, एकानं जरी दगड फेकला असता किंवा एकानं जरी चुकीचं काम केलं असतं तर त्याला प्रतिसाद देणारे अनेक जण होते, कारण यामध्ये भावनांचा उद्रेक झालेला होता. संतापाची लाट या आंदोलकांमध्ये आली होती आणि त्या संतापाच्या लाटेला वेगळ्या पद्धतीनं मार्ग काढून देण्यासाठी हे समाजकंटक या आंदोलनामध्ये घुसवले गेले होते का, याच्या मागं कुणाचं षडयंत्र होतं, हा पोलीस तपासाचा भाग आहे. परंतु घटना मात्र खूप दुर्दैवी, मोठी आणि अनर्थ घडली असती हे मात्र मला या ठिकाणी वाटतंय. आणि त्यामुळे Devendra Fadnavis आणि manoj jarange patil या दोघांच्या भूमिकेमुळं, संयमामुळं आणि समजदारीमुळं मुंबईमधला मोठा राडा टळलेला आहे असं माझं मत आहे. आणि या ठिकाणी सरकारही समाधानी झालं आणि जरांगे पाटलांसोबत आलेले आंदोलनकर्ते सुद्धा समाधानी झाले, कारण एवढ्या संख्येनं आलेल्या आंदोलकांमध्ये जर कारवाई झाली असती तर कुणाला गाड्याही सापडल्या नसत्या, उद्रेक झाला असता तर त्यांची एकमेकांची भेटही झाली नसती, अनेकांवर गुन्हे दाखल झाले असते आणि भविष्य सुद्धा त्यांचं बिघडलं असतं. ही जाणीव ठेवून आंदोलनकर्त्यांचं नेतृत्व म्हणून जरांगे पाटलांनी शांततेने घेतलं आणि सगळ्या मराठा बांधवांना मुंबईच्या बाहेर काही तासात बाहेर काढलं आणि आपलं आंदोलन यशस्वी केलं. मित्रांनो, जी माहिती मला योग्य वाटली ती माहिती मी तुमच्यापर्यंत दिली. तुम्हाला काय वाटतंय? जे मी बोललो, जी माहिती दिली ती खरंच अशी घडली असती का? अशी घटना होती का? तुमच्या मनात काय शंका येते? तुम्ही सुद्धा आपली प्रतिक्रिया तात्काळ द्या, कारण तुमची प्रतिक्रिया अत्यंत अभ्यास असते, ती संपूर्ण महाराष्ट्रातून असते म्हणून आमच्यासाठी महत्त्वाची असते. पुन्हा नवीन विषय, नवीन मुद्दा घेऊन आपल्या समोर येईल. तोपर्यंत धन्यवाद.